नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
अखेर मुहूर्त ठरला! जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांचा बिगुल, ऑक्टोबरपर्यंत निवडणुकीची शक्यता. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची प्रतीक्षा अखेर संपली आहे. अनेक महत्त्वाच्या महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, नगरपंचायती व पंचायत समित्यांच्या निवडणुकांचा मार्ग मोकळा झाला असून सर्वोच्च न्यायालयाने ऑक्टोबर 2025 अखेरपर्यंत निवडणुका घेण्याचे स्पष्ट आदेश दिले आहेत. ओबीसी आरक्षणासंदर्भातील खटल्यांमुळे गेल्या काही वर्षापासून अनेक स्थानिक स्वराज्य संस्था प्रशासकांच्या हातात होत्या. मात्र आता न्यायालयाच्या आदेशानंतर सरकारने निवडणूक प्रक्रियेला अधिकृत सुरुवात केली असून 14 जुलै 2025 रोजी प्रारूप प्रभाग रचना अधिसूचना जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत प्रसिद्ध करण्यात येणार आहेत. या प्रभाग रचनेवरील हरकती व सूचना 21 जुलै 2025पर्यंत माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे सादर होणार असून जिल्हाधिकारी यांच्याकडून प्राप्त हरकतीच्या आधारे अभिप्रायासह विभागीय आयुक्त यांना 28 जुलैपर्यंत प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना दिल्या आहेत. हा प्राप्त हरकती व सूचनांवर विभागीय आयुक्त यांनी 11 ऑगस्टपर्यंत सुनावणी देऊन निर्णय देणार असून अंतिम प्रभाग रचना जिल्हाधिकारी कार्यालयातून 18 ऑगस्ट 2025पर्यंत राज्य निवडणूक आयोग किंवा त्यांनी प्राधिकृत केलेल्या अधिकाऱ्यांकडे सादर करावयाच्या सूचना देण्यात आल्या आहेत. या संदर्भातील परिपत्रक एकनाथ डवले, प्रधान सचिव, महाराष्ट्र शासन यांच्या आदेशानुसार जाहीर करण्यात आले आहेत. त्यामुळे राजकीय घडामोडींना गती मिळाली असून अनेक पक्षांचे नेते गावोगावी दौरे करून जनसंपर्कात व्यस्त झाले आहेत. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी सिद्धेश पवारसह तृप्ती भोईर, पोलादपूर.